Menaka classics, कथा, किस्से आणि बरच काही. आणि बरच काही.
सनयाने साकेतवर प्रेम केलं होतं. त्याच्यातल्या कलाकारावर ती बेहद्द फिदा होती. त्याच्या कलंदर वृत्तीने तिला मोहून टाकलं होतं. पण सनयाचा मित्र तिला साकेतपासून दूर रहा, दुसऱ्या एखाद्या छान मुलाशी लग्न जमव असा सल्ला देत होता. शरीराची भूक कोणाशीही लग्न करून भागवता येते, पण मन? सनयाला काहीच समजत नव्हतं. ऐकूयात कथा माध्यम. लेखन वृंदा भार्गवे. वाचन सुजाता साळवी. तू इतका तुटक का वागतोस रे? तुझं आपलं नेहमीचं तेच ते सुरू झालं तर. असं काय करतोस? का छळतोस मला? एकदम वेगळं अलिप्त होऊन जातं तुझं वागणं. तुझ्या सतत मिठीत राहू की काय? सर्वांसमोर तुला जवळ घेऊन बसू की काय? तुझ्याकडून स्पर्शाची अपेक्षाच राहिली नाही रे. पण किमान चांगल्या शब्दांची, प्रांजळ अशा तुझ्या प्रतिक्रियेची देखील मी वाट पाहू नये का? बोलता बोलता तिचे डोळे भरून आले. वाटू लागलं, ही याचना आपण का करतो आहोत? याच्यासमोर किती हीन दीन व्हायला होऊन जातं. आपला रुबाब, ऐट सारंच फिक्कं पडतं. कशावर भाळलोय आपण एवढं? भेट झाली तेव्हा असं काहीच तिला वाटलं नव्हतं. अर्ज द्यायला आपण गेलो तेव्हा हा ऑफिसमधून बाहेर पडत होता. त्याच्याबरोबर अक्षय होता म्हणून आपण थबकलो. अक्षय तिचा जुना मित्र, कारागीर म्हणून त्याला सगळे चिडवायचे. चटकन शब्दांची अक्षरांची वाटेल ती जुळणी करून क्षणात छंदात बांधणारा अक्षय. जाहिरात एजन्सीच्या त्या ऑफिसमध्ये त्याला पाहून आता आपल्या अर्जाचा विचार होणार नाही असं तिला वाटून गेलं. पण अक्षयने स्वतःचाच व्यवसाय सुरू केल्याचं समजताच ती मोकळी होऊन गेली. कॉफी हाऊसमध्ये ते तिघंजणं गेले तेव्हा कुठे नीटपणे तिने अक्षयच्या या मित्राकडे पाहून घेतलं. तसा देखणा होता. नाक सरळ नि ओठ दुमडलेले. डोळे तिच्यावर रोखूनच होता. पोरींशी फ्लर्ट करत असणार, तिने अंदाज बांधला. अक्षयने तिची बरीच स्तुती केली असावी आपल्या मित्राजवळ, पण तेव्हा तिला तसं काही वाटलंच नव्हतं. हा अक्षयचा मित्र बऱ्यापैकी लेआउट काढणारा, जे जे मध्ये शिकलेला, जहांगीरमध्ये प्रदर्शनही भरवलेला, रंगात रमणारा, आता जरा बऱ्या पगाराच्या नोकरीचा शोध घेणारा. याशिवाय तिला त्याची अधिक माहिती विचारावीशी वाटली नव्हती. अक्षयशी बोलण्यातच तिला अधिक इंटरेस्ट होता.
एकतर अक्षयकडून कॉपीरायटर म्हणून तिला अधिक मार्गदर्शन मिळालं असतं आणि इथं झालंच नाही काम तर त्याला जॉईन व्हावं असं तिने ठरवून टाकलेलं. कॉलेजपासून तिचा आणि त्याचा एकच ग्रुप होता. जुन्या साऱ्या गप्पाष्टकांमध्ये ती रंगून गेली तेव्हा अक्षयचा हा मित्र पुसूनही गेला होता. काही दिवसांनी अक्षयनेच तिला तिच्या नव्या नोकरीबद्दल अभिनंदन केलं तेव्हा तिला कळलं अक्षयच्या त्या मित्रालाही तिच्याच डिपार्टमेंटमध्ये घेतलंय. अपरिचितांमध्ये एखादा परिचित, तेवढाच टाइमपास असं काहीसं मनात येऊन गेलं, पण बाकी तरंग उठण्याचं कारण नव्हतंच. तशी पहिल्यापासून ती मोकळी होतीच. कोणाशीही चटकन ओळख व्हायची. वातावरण कसंही असो, क्षणार्धात ती त्या वातावरणाशी समरस होऊन जायची. तिला मित्रही चिक्कार. हॉस्टेलला राहिलेली, वेगवेगळे स्वभाव, अनेकांची दुःख, त्यांचं केलेलं विच्छेदन, तसे अनेक अनुभव गाठीशी, पण तरीही हळवी, विलक्षण उत्कट. अक्षयचा हा मित्र जेव्हा तिच्या पुढ्यात उभा ठाकला तेव्हा खरंच मनापासून तिला आनंद झाला. त्याच्या काही आयडियाज ऐकाव्यात, स्वतःला आणि जमलं तर त्यालाही थोडं सुधारावं म्हणून लंच अवरमध्ये ती थोडी बळजबरीनेच त्याला घेऊन गेली. त्याला त्याचं काम आवडत होतंच, पण तो स्वतःविषयी अधिक बोलत नव्हता. तिला काही वावगं वाटलं नाही. ती मात्र भरभरून बोलत राहिली. त्याच दिवशी नाही तर पुढचे सारे दिवस. त्या दिवसात कामाशिवाय वेगळं बोलणं निघण्याचं तसं कारणच नव्हतं. पण थोड्या बोचऱ्या थंडीच्या वातावरणात वाफाळलेली कॉफी पिऊ म्हणून त्याने आग्रह केला नि कॉफी पिण्यासाठी बऱ्याच लांब ती त्याच्याबरोबर गेली नि स्वतःला विसरूनच घरी आली. आता तो अक्षयचा मित्र राहिलाच नव्हता मुळी. त्याचं नाव साकेत. तो तिच्या प्रेमात अगदी पहिल्या भेटीतच पडलेला. तिची आणि अक्षयची चाललेली अखंड बडबड, पण तो कंटाळला नव्हता. तिचा फोटोजेनिक चेहरा रंगात बुडवून कसा टाकता येईल एवढाच विचार तो करत होता. किंचित अपर नाक, चॉकलेटी गर्द डोळे, तिचं खळाळून हसणं, अखंड बोलत राहणं, रागावणं, किंचित नाराज झाल्यावर वक्राकार होणाऱ्या तिच्या भुवया, भराभर बदलणारा तिचा चेहरा, तिची लांब सडक बोटं, केसातून बोटं फिरवण्याची तिची लकब, त्याला ती प्रचंड आवडून गेली होती. अक्षयने त्याला तिच्या मनस्वीपणाबद्दल बरंच सांगितलेलं, त्यामुळे साकेतही शांत राहिलेला होता. तुला सांगतो, त्या दिवशी वाटलं अक्षय नसता तर बरं झालं असतं. तुला पळवून न्यायचा बेत आखत होतो ग. कुठेतरी लांब जायचं, जिथे फक्त तू नि मी. पण ॲडीजमध्ये तू फक्त अक्षयशीच बोलत बसलेली.
तू आणि मी एकाच ठिकाणी सर्व्हिसला म्हटल्यावर जाम खुश झालो. पण परत तुझा सेक्शन वेगळा, माझा वेगळा. तसा तुला रोज पाहून हाय करायचो, पण हायमध्ये काही जीव नसायचा. तुझं परवा स्केच काढलं तेव्हा जरा कुठे बरं वाटलं बघ. कॉफी हाऊसमध्ये त्या दिवशीचा तुझा तो लव्हेंडर कलरचा ड्रेस, काय गोड दिसत होतीस तू. त्याने त्याच्याजवळचं स्केच टेबलावर उलगडलं तेव्हा ती चकित झाली. चित्राला दाद द्यावी की चित्रकाराला? सुपर्ब म्हणत ती थबकली. बस एवढा एकच शब्द, बाकी काही नाही. डोळे उचलत तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याचे डोळे तिचाच वेध घेत होते. दुमडलेले ओठ विलग झाले. तिने स्वतःला झोकून दिलं. त्याची मिठी, त्याचा स्पर्श, कशाचंच तिला भान राहिलं नाही. येताना त्याला बिलगतच ती मोटरबाईकवर बसलेली. तो सारखं म्हणत होता, हा एक महिना कशाला वाया घालवलास तू? माझ्या 720 तासांचं नुकसान करून टाकलंस. केवढ्या सुखात चिंब भिजलो असतो आपण. घरी जाताना तिला हेच आठवत होतं, साकेत आपल्यावर प्रेम करतोय, खरं की काय? मलाही तो आवडलाय. देखणा कलावंत, मला शोधणारा, मला सर्वार्थाने शोभणारा, माझ्यात गुंतलेला, मला त्याच्यात गुंतून टाकणारा. तिचं साकेतमय होणं वाढतच गेलं. ॲडीजमध्ये बसताना आता ती अधिकाधिक उत्कट होत होती. शब्दांवर पहिल्यापासून तिची हुकूमत होतीच, आता तर शब्द नुसते फुलून बहरून येत होते. शब्दांची करामत तिला सहज जमू लागली होती. आणि आता तर कुंचला साथीला होताच. त्या दिवशी असंच घडलं. त्याच्याबरोबर संध्याकाळी ती निघाली. सकाळपासूनची चुरगळलेली साडी, बरीचशी अस्ताव्यस्त. ॲडीजमधून बाहेर पडून थोडं पुढे जाऊन मोटरबाईक थांबवण्याची त्याची सवय. पर्स खांद्यावर लटकावत ती बाईकवर बसली. नेहमीप्रमाणेच भन्नाट वेगात तो चालवत होता. तिचा एक हात त्याच्या कमरेपाशी तर दुसरा त्याच्या खांद्यावर. स्पर्शही विलक्षण सुरक्षित वाटणारा. पण त्याने नेहमीच्या ठिकाणी गाडी वळवली नाही. गर्दीत दुकानं रस्त्यांच्या मधून तो गाडी हाकत होता. असेल कुठेतरी काहीसं काम म्हणत तिने त्याला अधिकच कवटाळलं होतं. पण एका दुमजली घरासमोर त्याने गाडी थांबवली तेव्हा ती चकित झाली. उतर, हे माझं घर. ती चपापली. आजूबाजूला तिने पाहिलं. गॅलरीत, ओट्यावर अनेक चेहरे तिला न्याहाळत होते. किती चिकटून बिलगून बसलो होतो आपण साकेतला. बाहेर हे असं बसणं ठीक, पण त्याच्याच घरापाशी.
स्वतःचंच घर आहे आमचं. तसं भलं मोठं, पण आकार इंटिरियर म्हणशील तर तसं काही नाही. आपलं आहे मोकळं ढाकळं माझ्यासारखं. तू नि मोकळा? छे, हे विशेषण तुला तरी कधी लावताच येणार नाही. सारं काही लपवणारा, आतल्या आत जळणारा आणि मला जाळणारा. आता तरी शब्द पुरे कर ना. ॲडीजमध्ये तेच काम करतेस तू. तिच्याशी बोलता बोलता दार उघडत तो थेट स्वयंपाकघरात तिला घेऊन गेला. आईशी ओळख करून दिली, ती देखील त्याच्या स्टाईलने. आईच्या गळ्यात पडत, लाडाने तिच्या गालावर गाल घासत, टेबलावरचे पदार्थ खात. ओळख तरी कशी करून द्यावी? ही सनया, आमच्या ॲडीजमधील एक छान पर्सनॅलिटी. कोणालाही दोन शब्द का होईना हिच्याशी बोलावंच असं वाटत राहावं अशी. आई आज इथेच जेवणार आहे हा ती. अरे पण, असं तिने म्हणेस्तोवर त्याने रात्रीचा मेन्यू देखील आईला सांगून टाकला. तुला घर दाखवतो चल, असं म्हणत त्याने तिला सारं घर फिरून दाखवलं. मोठमोठ्या खोल्या, भलं मोठं सामान, जुनं सुबक आणि आकर्षक. तिने कधी वाचली नसतील अशी सारी पुस्तकं. पण यावर कहर झाला तो त्याच्या खोलीत गेल्यावर. त्याची खोली म्हणजे तिने दरवेळेस पाहिलेलं एक स्वप्न होतं. त्याने काढलेली पोर्ट्रेट्स, असंख्य पेंटिंग्स, सगळीकडे निळा जांभळट, पक्का जांभूळ नाही तर फिकटसा जांभळा रंग. सारी खोली एका सुंदर रसायनाने, रंगाने भरून गेलेली. भारतीय बैठकीची रचना, प्रत्येक वस्तूत विलक्षण सौंदर्य. त्याची नजर, त्याची परख पारख सारंच वाखाणण्याजोगं. तिला उगाचच वाटलं या रंगांमध्ये शब्दांनी सामावून जाणं याला आवडेल की नाही, की शब्दांनीच येथून निघून जावं असं रंगमय वातावरण त्याने मुद्दामच तयार केलंय. त्याच्या खोलीच्या खिडकीत ती येऊन उभी राहिली तेव्हा पाठीमागून येऊन त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. काय पाहतेस? लांबवर पसरलेलं निळं आकाश. बघ किती दूरवर पसरलंय. तो हसला. इतकी रोमॅन्टिक होऊ नको. वर निळं पसरलेलं आकाश असलं तरी खाली कोरं कॅनव्हास आहे. म्हणजे? जगणं अचानक संपल्यावर मृत्यूची वाटचाल करणारा कॅनव्हास. सनय, सभोवार सारं स्मशान आहे. तिचं सारं अंग शहारलं. का घाबरलीस? पण तुला सांगू, मला ना लहानपणापासून या साऱ्या दृश्याची सवय झालीय. प्रेत, तिरडी, सरण या शब्दांची भीती माझ्या मनात कधीच निर्माण नाही झाली. मृत्यूला इथे सजवलं जातं. स्त्रीचा मृत्यू घडला आणि ती सुवासिनी असेल तर ते सजवणं अधिकच आकर्षक असतं बघ.
आपण कशासाठी घाबरतो? जाणाऱ्या त्या जीवाला लोक मात्र अपार अमाप यातना देतात बघ. कधीकधी हा सारा आक्रोश ज्या भेसूरपणे चालतो तो ऐकून मृत्यूही किंकाळी फोडत असेल असं मात्र वाटतं. तुझ्याजवळही शब्द आहेत तर. मला वाटलं रंगांचा कुंचला तेवढाच घेऊन फिरतोस. शब्दांपेक्षाही या क्षणाला स्पर्शाची गरज आहे म्हणत तिला त्याने जवळ ओढलं. तिलाही वाटून गेलं हा स्पर्श खरा स्पर्श मिसळून जावं या साऱ्या रंगावर्तनात. त्याच्या घरी त्या रात्री जेवताना ती मोहरून गेली होती. त्याची आई, त्याचे वडील, वडिलांबरोबर आलेले त्यांचे कोणी दूरचे भाऊ, साऱ्यांनाच ती आवडली होती. पाटावर बसून जेवताना तिला निराळं वाटत होतं. याच घरात वधू म्हणून आपण येणार आहोत की काय हे सारखं मनात येऊन ती विलक्षण शरमली होती, आनंदली होती. जेवण झाल्यावर येत जा हो असं त्याच्या आईने म्हटल्यावर डोळे न उचलताच ती हो म्हणाली. रात्र झालेली. तो तिला पोचवायला निघालेला. पुन्हा मोटरबाईकवर बसताना ती थोडी शांत होती. सनया, झालं काय? गप्पशी का? काही नाही रे. साकेत, हे सगळं खरंच घडलंय तर? हे वेडाबाई, तू रोज येत जा ना घरी. हे तुझंच घर आहे नाहीतरी. खरंच का रे? म्हणत ती त्याला बिलगली. तिचं लग्न हा कधीच समस्येचा विषय नव्हता. आत्तापर्यंत कितीतरी स्थळं आलेली. तिच्या मित्रांनी देखील तिला विचारलेलं, पण असं काही वाटत नव्हतंच. कोणातही गुंतण्याची तिची वाईट सवय, पण हे असं गुंतणं पहिल्यांदाच घडलेलं. तो आवडावा, त्याचं घर आवडावं, त्याच्या वस्तूंमध्ये तिचा जीव अडकावा हे सारंच नवीन होतं. तिला आता स्वतःला झोकून देण्याची घाई झालेली होती. वाटलं घरी जाऊन सगळं काही सांगावं, सांगून टाकावं, माझं लग्न मीच ठरवलंय आणि आता लवकरात लवकर मला त्याचं व्हायचंय. तिच्याच विचारात ती चूर होती. साकेत काय बोलतोय तिचं लक्षही नव्हतं. घरी आली तेव्हा तिची ती राहिली नव्हती. मधले सारे दिवस फुलपंखी होते. कामातलं तिचं लक्ष थोडं कमी होत गेलं. त्याच्या येण्याची वाट बघणं, त्याचं सेक्शनमध्ये येणं, त्याचं हसणं, रोजच्या रोज विरघळण्याचे प्रकार सुरू झाले. एका प्रदर्शनाला तो मुद्दाम तिला घेऊन गेला. नवोदितांचं प्रदर्शन, त्यांनी काढलेल्या काही कलाकृती, त्याचे नवे जुने मित्रमैत्रिणी, बराच मोठा घोळका. काहींशी त्याने ओळखही करून दिली. मग तो तिला विसरूनही गेला. एखाद्या पेंटिंगजवळ उभं राहून त्यातली कॉम्बिनेशन्स कोणाकोणाला तो समजावत होता. ती त्याच्याकडे लांबूनच पाहत होती. आपलं उपरेपण अचानक तिला जाणवलं.
एक तास ती एकटीच न कळणाऱ्या त्या प्रांतात थांबली. त्याच्या भोवतालची गर्दी हटत नव्हती. शेवटी तीच बाहेर पडली, घरी निघून आली. दुसऱ्या दिवशी ॲडीजमध्ये गेल्यावर त्याने तिला काही विचारलं देखील नाही. लंचमध्येच तो कुठसा निघून गेला. तिलाही बऱ्याच कमिटमेंट्स होत्या, म्हणून ती कामात दंग राहिली. संध्याकाळी तो भेटलाच नाही. दुसऱ्या दिवशी तर तो आलाच नाही. कामात तिचं लक्ष लागेना. हा का आला नाही? बरं नसेल की कुठेतरी कोणात तरी गुंतला असेल? त्याचे डोळे, हसणं, फ्लर्ट करणं सहज जमतं त्याला. कंटाळला असेल. तिला धड रडूही येईना. केवढा आत्मविश्वास होता आपल्यात. सारं कसं गलिच्छ ओंगळवाणं होऊन गेलंय. सेल्फ पिटी करावीशी वाटतेय. कुणाचंच कसलंच स्केच तिला पाहावेना. तिच्या टेबलाजवळ एक्सक्यूज मी म्हणत कोणी तरुणी उभी राहिली. तरी तिचं लक्ष स्वतःतच होतं. परत त्या तरुणीने तिचे शब्द उद्गारले तेव्हा कुठे तिने वर बघितलं. लिंबू रंगाचा टी शर्ट नि फेडेड जीन्स, खांद्यावर फॅशनेबल लेदर बॅग. सावळीशी तरतरीत छाकडू पोरगी उभी होती. ओठ विलगत तिने विचारलं, Saket hasn't come today? No, Sanaya तुटकपणे म्हणाली. उफ, but he only told me to come and see him here. Any message is there for me? Oh sorry, I am Shonali. No. हे सांगताना तिचा चेहरा बराच पडला. शोनाली हे नाव तर त्याने कधी सांगितलंच नव्हतं. तिच्या रूपाकडे पाहत असताना नेहमीप्रमाणे ॲडीजमधली कॉफी आली. शोनालीला मग तिने कॉफी ऑफर केली. ओ thanks म्हणत समोरच्याच खुर्चीवर ती बसली. हिचं वय 20-22 असावं. साकेतच्या किती जवळ गेली असेल? उंची फारशी नाही, तशी दिसायलाही बरी नाही. मेकअप बराच केलेला दिसतोय. तिला आठवलं, साकेत बरोबर जात असताना तिने चटकन केस एका रुमालाने बांधून टाकले होते. तो म्हणालेला, सनय, तू बिलकुल मेकअप करत नाहीस ना? कधी लिपस्टिक लावत नाहीस की रूज वगैरे लावून गाल रंगवत नाहीस. But then also you look charming. चल, खोटं बोलतोस. चार्मिंग दिसत असते तर लांब राहिला असतास का? मॅडम, साकेतचं टायमिंग काय आहे? 9ला येतो, 5पर्यंत असतो. म्हणजे आता घरी भेटू शकेल तर. Okay, thanks for nice coffee. तिला एकदम एकटं वाटू लागलं. वाटलं यातून बाहेर पडावं, सोक्ष मोक्ष लावून टाकावा याचा. याच्या कोण कोण मैत्रिणी येत जाणार नि आपण याची वेड्यासारखी वाट पाहत राहणार. त्याच्या घरी जावं का? आज नकोच, पाहूया वाट. तो घरी निश्चित येईल, त्याला करमणार नाहीच. कदाचित आपल्या अगोदर तो घरी आला असेल.
पण तो घरी आला नाही की त्याने फोनही केला नाही. ॲडीजमध्ये दुसऱ्या दिवशी जाताना आपले डोळे लाल झाले आहेत याची तिला जाणीव झाली. साकेत नेहमीप्रमाणे तिच्याकडे पाहून हसला, पण तिला हसताच आलं नाही. कोरडेपणाने ती म्हणाली, कुणी शोनाली भेटायला आली होती तुला. ओ शोनाली? शोना उत्तम आर्टिस्ट आहे. वैतागली असेल माझ्यावर. काय म्हणाली? ती त्याच्याकडे पाहत राहिली. त्याचे चमकणारे डोळे, त्याचा देखणा चेहरा. गेल्या कित्येक दिवसात तो तिच्याशी नीट बोललाही नव्हता आणि आता या शोनाबद्दल विचारतोय. बस तुझ्याबद्दल विचारलं. ओके, मी जरा जाऊन येतो. प्लीज कोणी विचारलं तर मी कॅन्टीनमध्ये आहे सांग. क्षणार्धात तो गेलाही. तिला मात्र राहवलं नाही. ती उठली, टॉयलेटमध्ये गेली आणि अक्षरशः गळा काढून रडली. इतकी गदगदून रडली. आपण का रडतोय तिला कळेना. बाहेर आल्यावर तिने कॉफी मागवली. उरलेली कामं ती करू लागली. साकेत आलेला तिला दिसला, पण तिने लक्ष दिलं नाही. संध्याकाळी जाताना ती म्हणाली, मला दुसरीकडे जायचंय, तू जा. ओ हो, मी देखील तेच म्हणणार होतो, पण म्हटलं तू रागावशील. रागावणारी मी कोण? अरे वा, तू कोण? तू माझी कोण असणार? प्लीज फालतूपणा बंद कर. ए, तू चिडलीयस की काय? किती लवकर वैतागतेस तू. कधी कधी फार बोर करतेस बघ. मी बोर करते? अरे तू एवढ्या दिवसात बोर करण्याइतपत तरी जवळ आलास? कामं असतात मला. साकेत, कधी स्पर्श तरी केलास एवढ्या दिवसात मला? म्हणजे मिठी मारू की काय तुला? ज्याच्याजवळ चांगले शब्दही नाही तो स्पर्श तरी काय करणार म्हणा. मला नाही वाटत मी यापुढे तुला भेटू शकेन म्हणून. तो काहीच बोलला नाही. ती त्याच्याजवळून निघून गेली, त्याच्याकडे न पाहता. त्याला अजून काही विचारावं, खडसवावं असं तिला काही वाटेच ना. खरं तर तिला कुठेही जायचं नव्हतं, पण आता या सोनाली प्रकरणाने ती अस्वस्थ झाली होती. दुसऱ्या दिवशी आठवड्यासाठी तिने रजा घेऊन टाकली. कुठे जावंसं वाटेना, काही करावं तर मन लागेना. दुपारी चाळा म्हणून तिने अक्षयला फोन लावला. तिच्या सुदैवाने अक्षयनेच फोन उचलला. त्याला भेटायचं हे तिने ठरवून ठेवलेलं. त्यानेही लगेच होकार दिला. त्याच्याबरोबर आपण का जातोय? तक्रारी, व्यथा, त्या देखील आपल्या. अगदी खाजगीतलं त्याला काही सांगावं अशी मैत्री नाही त्याच्याशी. की सहजच थोडा आविर्भाव आणत थोडं इकडून तिकडून चाचपडत साकेतविषयी जाणून घ्यावं.
अक्षय समोर मोकळं व्हावं की नाही? उत्सुकता दाखवावी की दाखवू नये? अगतिक होण्याचा आपला स्वभाव नाही. तिचा निर्णय होईना. शेवटी त्याला भेटायला तर जावं, पुढचं पुढे, म्हणून ती बाहेर पडली. मोरपंखी रंगाचा ड्रेस, बोमध्ये बांधलेले केस. बसने जावं, अक्षयच्या घरापाशी उतरावं. ती निघाली, थोडी निराश, थोडी मोकळी, थोडी मुक्त होऊन. अक्षय तिची वाटच पाहत होता. ऑफिसमध्ये गर्दी नव्हतीच. त्याच्या समोरच्या खुर्चीत ती बसली विमनस्क. बोल, एवढ्या वर्षांनी कशी आठवण झाली? कामात दंग होते रे. नेहमीचंच रुटीन. अपसेट वाटते. काही विशेष? छे रे, मजेत आहे. बोल, इथेच थांबायचं की बाहेर जाऊया? You mean कुठेतरी मोकळ्या हवेत वगैरे? हो, म्हणजे तुझी हरकत नसेल तर. एक विचारू, साकेतचं आणि तुझं काही बिनसलंय का? क्षणभर ती शांत झाली. बिनसायला मुळात काही होतं असं तू समजतोस की काय? अरेच्चा, मैत्री असू शकत नाही का? तुला का वाटावं असं? साकेत भेटलेला मध्ये. पूर्वी तो तुझ्याबद्दल अगदी भरभरून सांगायचा बघ. भरभरून आणि भारावून देखील. आताशा बोलत नाही. गप्प गप्प असा दिसतो. खरं तर हा विषय काढायचा नव्हता, पण अक्षय कसा आहे रे तुझा हा मित्र? Are you seriously interested? ती पुन्हा शांत. तुलाच विचारतोय मी, साकेतमध्ये तू गुंतली तर नाहीयेस ना? साकेत कोणातच गुंतणारा नाहीये. बराच रिझर्व आहे बघतो. त्याच्यावर बऱ्याच पोरी मरतात. दिसायला देखणा आहे, फारसं बोलत नाही. बोटात जादू आहे. प्रदर्शनातील प्रत्येक पोर्ट्रेटवर पोरी फिदा होतात. पोर्ट्रेट काढावं ते त्यानेच. त्याच्या जीवनात तशा बऱ्याच मुली येऊन गेल्या बघ. कमनीय शरीर त्याने पाहिलं नाही असं नाही. कधी कोणाच्या डोळ्यांच्या प्रेमात तो पडला तर कधी सरळ नाकात, कधी दाट केसात तर कधी सुंदरशा वळणदार देहात. त्याच्या रेषा आणि रंगांना जे जे भावलं ते ते त्याने मिळवलं. त्याला जे आवडतं ते तो मिळवतोच. एकदा मिळालं की त्याचा रस संपून जातो. कोणाच्या विरहाने रात्री त्याला झोप येणार नाही किंवा करमणार नाही हे केवळ अशक्य. त्याला त्याची स्वतःचीच कंपनी आवडते. त्याला एकटं राहायला आवडतं. त्याच्यावर कोणी हक्क गाजवावा हे त्याला आवडत नाही. त्याचे वडील पहिल्या दहातले उत्तम चित्रकार, पण त्यांनीही हक्क गाजवावा हे त्याला पटत नाही बघ. अक्षय, साकेतचं माझ्याबद्दलचं काय मत आहे रे?
त्याला तू आवडलीस हे निश्चित, पण बाकी स्पष्टच सांगायचं तर तू गुंतू नयेस त्याच्यात. तुझ्या वाट्याला दुःखच येईल बघ. हे आता माझ्या हातात नाही रे. मी कधीच त्याची होऊन बसले. मला स्वतःला दूर होणं शक्य नाही. हे तू बोलावंस Sanaya. You are enough matured. He is introvert and I am sure he won't get involved in you. He is using you unintentionally as a medium. किती भयंकर कटू सत्य बोलतोय अक्षय. साकेत मला माध्यम म्हणून वापरतोय. तो वापरत होता त्याच्या रंगरेषांसाठी. एक चेहरा त्याला आवडला म्हणून. त्याच्याच कंपनीत काम करते म्हटल्यावर घरच्या सामानासारखं त्याने वापरावं. मग ते मोटरबाईकवर फिरणं, फिरवणं, त्याच्या घरी नेणं, त्याने जवळ घेणं, मिठीत घेणं, तो आवेग, ती उत्कटता, न राहणारे ते क्षण, ते सारं खोटं होतं की ती फक्त शरीराची भूक, क्षुधा. मी मात्र मनाने प्रथम जवळ गेले. त्याच्या कलेवर प्रेम केलं. त्याच्या कलेने भारले. एक वेळ शरीर दिलं असतं तरी बिघडलं नसतं, पण मनाने त्याची झाल्यावर त्याच्यापासून लांब कशी होऊ? शरीराची भूक कोणाशीही लग्न करून भागवता येईल, पण मन? सनया, चल सोडतो मी. हे बघ, शांत राहा. कुणीही छान पोरगा मिळेल तुला. लग्न करून टाक कोणाशी तरी. But don't get involved in Saket, please, for my sake. एकटीच घरी येताना तिचे डोळे भरून आले होते. आज घरात कोणी नव्हतंही. तिच्यासाठी थांबलेले डॉक्टर, इंजिनियर, चांगली मुलं अजून शिल्लक असावीत लग्नाच्या यादीत. कोणाला तरी होकार कळवून टाकावा तिचा विचार पक्का झाला. ती घरापाशी आली. घरासमोरच मोटरबाईक शेजारी उभा असलेला साकेत सामोरा आला. तिच्या हातातली किल्ली त्याने स्वतःच्या हातात घेतली. तिच्या घराचं दार उघडलं. चकित झालेल्या सनयाचे दंड ओढून तिला घरात घेतली. फ्लॅटचं दार बंद केलं. त्याच्या मिठीत ती कधी शिरली ते तिचं तिलाच कळलं नाही. रंग, रेषा, शब्द नि ती सारेच एकात एक मिसळले. अन शेवटी माध्यम होणंच तिने स्वीकारलं. आता आपण ऐकलं वृंदा भार्गवे लिखित सुजाता साळवी यांच्या आवाजात माध्यम. ही कथा फेब्रुवारी 1995च्या menaka मासिकात पहिल्यांदा प्रकाशित झाली होती. ही menaka classics ची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची 2025ची प्रस्तुती आहे.